Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express News.
Malegaon हे शहर मोठ्या रहदारीचे झाले असून या ठिकाणी हजारो लाखो रुपयांचे उलाढाल तसेच अनेक प्रवासी बांधव, शहरातील जनता संख्या वाढ झाल्याने मोठी रहदारी निर्माण झाली आहे. मालेगाव आग्रा रोड देविका मढ्याजवळ दररोज तास तासभर ट्रॅफिक जाम होत असते. या ठिकाणी रुग्णवाहिका आल्यानंतर रुग्णवाहिका निघण्यासही जागा उपलब्ध नसते. त्यासाठी येथील जनता, नागरिक, आजूबाजू परिसरातील संपूर्ण स्थानिक नागरिक या ट्रॅफिक जॅममुळे परेशान झाले आहेत. रस्त्यावर अतिक्रमण वाढल्याने सदर या ठिकाणी ट्रॅफिक जॅम होत असते व या ठिकाणी रस्त्यावर अगोदरच ट्रॅफिक जॅम होत असते, तरी देखील या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक लाईट पोलमुळे जागा अडकल्याने अजून मोठ्या प्रमाणात ही ट्रॅफिक जॅम होत असते. त्यामुळे अतिक्रमण काढण्याचे गरजेचे असून या ठिकाणी स्थानिक नागरिकांची मागणी असून सदर अतिक्रमण काढून सदर हा रस्ता ट्रॅफिक जॅमपासून मुक्त करण्यात यावा, अशी मागणी या ठिकाणी स्थानिक नागरिक करीत आहेत.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule.